इतकी हिरवीगार भाजी आहे बघा, एकदम फ्रेश आणि ताजी. ही भाजी माहिती आहे कोणती आहे? ही भाजी आहे करडईची भाजी. ज्या करडईचं तेल मिळतं ना, त्या करडईची ही भाजी आहे. बघा किती हिरवीगार भाजी आहे. ही आपल्याला हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात बाजारात मिळते. आता मी काड्या काड्या बाजूला करून घेतलेल्या आहेत आणि पानं पानं तोडून एक बाजूला करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला पानं वेगळे करून घ्यायचे असतात. अप्रतिम चव असलेली अशी ही करडईची भाजी आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. छान असं जिरं टाकून घ्यायचं अर्धा चमचा आणि भरपूर असा लसूण टाकायचा. जवळजवळ सहा ते सात पाकळ्या मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक कांदा चिरून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या पण बारीक चिरून घेतलेल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण मिरची, कांदा, लसूण छान असं परतून घेणार आहोत. कांदा असा छान मऊ शिजू द्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बघा आता कांदा आपला छान शिजत चाललेला आहे आणि कांदा अजून एक दोन मिनटं आपण परतून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर कमेंट सेक्शनमध्ये आपली कमेंट नक्की टाका. बघा आता मी भाजी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. भाजी आता आपण कढईमध्ये टाकून घेणार आहोत. ही भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. मुगाची डाळ घालून करू शकतो किंवा बेसन पीठ पेरूनसुद्धा आपण करू शकतो. आपल्याला जशी आवडेल तशी वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी करून आपल्याला खाता येते. एक दोन ते तीन मिनिट आपण याला परतून घेणार आहोत. बघा जशी जशी ती परतल्या जाते आहे तशी तशी तिची क्वांटिटी ही कमी होत जाते आहे. आता आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालताना अगदी कमीच घालायचं आहे, कारण ही भाजी अजून कमी होणार आहे. ती पूर्ण शिजल्यावरती अगदी कमी होऊन जाते. बघा आता भाजी आपली मऊ होत चाललेली आहे. कलर पण बदलला आहे भाजीचा छान असा. आता यामध्ये मी एक दोन चमचे इतका दाण्याचा कूट घालून घेणार आहे आणि आता भाजी परत परतून घेणार आहे. भाजी परतून आपण एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून भाजीला वाफ आणून घेणार आहोत. तुम्ही ही भाजी कशी बनवता ते पण आम्हाला नक्की कळवा. बघा आता दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. भाजी अशी छान मऊ शिजलेली आहे. बघा भाजीने तेल पण सोडलेलं आहे. आता आपण याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. ही भाजी ना खूप पटकन शिजते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.